नमस्कार शेतकरी मित्रांनो, अ, मित्रांनो आज आपण एक वेगळ्या प्रकारचा विषय घेऊन आलोत की अ, समजा जर आपली परिस्थिती खराब असेल किंवा आपली आर्थिक परिस्थिती एकदम तंगीची असेल आणि पैसा नसेल तर दूध व्यवसाय कसा करावा हे आजच्या व्हिडिओ व्हिडिओ व्हिडिओतून आज आपण बघणार आहोत. अ, मित्रांनो, आपल्याकडे भांडवल नसेल किंवा शेती थोड्याफार प्रमाणात असेल आणि पैसा नसेल तर आपण अ, काहीही करू शकतो. फक्त आपली मानसिकता हवी, आपल्याला काहीतरी करण्याची इच्छा हवी, अ, आपण काही पण करू शकतो. की असं नाही की माझ्याकडे पैसा नाही आहे, माझ्या मित्रांनी किंवा माझ्या शेजारच्या अ, शेतकऱ्याने अ, हंज पंजाब किंवा हरियाणावरून गाई किंवा म्हशी घेऊन आला आहे आणि माझ्याकडे पैसा नाही आहे, मग मी कसा करणार सुरुवात. या गोष्टी रडत बसण्यापेक्षा काहीतरी करणं हे खूप महत्त्वाचं आहे. रडण्यापेक्षा काही करणं हे चांगलंच आहे, कारण वेळ वाया घालणं हे सर्वात मूर्खपणा आहे, मोठा मूर्खपणा. आणि आपण काय करू शकतो सुरुवातीला की आपल्याजवळ पैसा नाही तर काही हरकत नाही, आपण एक छोट्या गोष्टीपासून सुरुवात करू शकतो किंवा एक छोटी पारडी किंवा कालवड आपण घेऊ शकतो आणि तिच्यापासून आपण आपला दूध व्यवसाय सुरू करू शकतो. याला थोडा वेळ लागेल, पण याच्यामध्ये खूप संयम खूप महत्त्वाचा आहे आणि या संयमाचं फळ आपल्याला वेळेनुसार भेटत जाईल. त्यासाठी याला वेळ देणं खूप महत्त्वाचं आहे. एखाद्याकडे पैसा असू शकतो, तो सुरुवात करू शकतो, पण कालांतराने असं होऊ शकतो की त्याचा व्यवसाय कोलमडूसुद्धा शकतो, कारण एकदाच जास्त पैसा लावल्याच्या नंतर व्यवसायाला कुठंतरी कुठंतरी एक वेगळी दिशा निर्माण होऊन आपला व्यवसाय कोलमडू शकतो. त्यासाठी एक छोट्या प्रमाणात आपण सुरुवात करा, कालवड किंवा एखाद्या म्हशीपासून सुरुवात करा, तिच्यापासून हळूहळू कालवड किंवा पारड्याचं संगोपन करा, चांगल्या ब्रीडचं संगोपन करा. मेन म्हणजे चांगलं सिमेंट भरा आणि त्याच्यापासून गोठ्यामध्ये कालवडी किंवा पारड्या एक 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 तयार करा आणि दरवर्षी जे आपल्याला शेणातून जे होणारा नफा आहे किंवा दुधातून होणारा नफा आहे यातून थोडं थोडं आपण बाजूला टाकून बचत करून त्यातून कालवडी किंवा म्हैस, एखादी म्हैस आपण दरवर्षी खरेदी केली पाहिजे. सुरुवात करत असताना आपल्याला कटर असणं किंवा गोठा असणं या गोष्टी मॅटर नाही करत. आपल्याला फक्त एक चांगलं जनावर पाहिजे, त्याच्यावरती आपल्याला ब्रीडिंग करता आली पाहिजे. गोठा आणि कटर या गोष्टी भागून जाऊ शकतात. आपण बघतो की आपल्या गोठ्यावरती जवळपास पंचवीस वर्ष कटरची सुविधा नव्हती, तरी पण आपण गोठा एकदम आता चांगल्या लेवल लेवलवरती घेऊन गेलो आहे आणि आता पंचवीस वर्षानंतर आपण एक कटर आपल्या गोठ्यावरती खरेदी केला आहे. तर या गोष्टीला कुठंतरी रडत बसण्यापेक्षा लढणं खूप महत्त्वाचं आहे. माझ्याकडं कटर नाही आहे, माझ्याकडं पैसा नाही आहे, माझ्याकडं गोठा नाही आहे, माझ्याकडे या सुविधा नाहीत, त्या नाही आहेत, हे सांगणं चुकीचं आहे. फक्त आपल्यामध्ये जिद्द हवी, काहीतरी करण्याची आपल्याकडं मानसिकता हवी. मेन म्हणजे मानसिकता आपली खूप महत्त्वाची आहे की आपल्याला काय विचार करायचा नाही, आपल्याला नेमकं काय करायचं व्यवसायामध्ये. तर आपल्याला या गोष्टी करायच्या सुरुवातीला की गाई आणि किंवा म्हशीमध्ये कालवड किंवा पारडी संगोपन करून यावरती ब्रीडिंग करून आपण आपला गोठा एक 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 स्टेबल करू शकतो. जसं जसं आपलं उत्पन्न वाढत जाईल तसं तसं आपला गोठा हळूहळूच प्रगती करायला लागेल. हे आपल्याला त्यातून दिसून येईल. त्यासाठी सुरुवात छोटी करा. आपण जेव्हा आपल्या गोठ्याची वडिलांनी सुरुवात केली होती तेव्हा फक्त एका गाईपासून सुरुवात केली होती आणि त्यांनी स्वतः म्हणजे ग्राहकांना दूध चांगल्या प्रकारचे दूध देऊन एक आपला गोठा स्टेबल केला. आणि त्यानंतर एक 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 म्हणजे आता जेव्हापासून मी गोठ्यावरती आलो आहे दोन हजार एकोणीसपासून, त्यापासून मी ब्रिडिंगवरती काम करणे किंवा चांगल्या प्रकारचं व्यवस्थापन करणं यावरती भर दिला आणि आपलं जवळपास सतरा प्लस जनावरांचा गोठा आपण आपला आता झालेला आहे. तर नवीन तरुणांना एवढं सांगणं आहे की तुम्ही रडत बसू नका, फक्त लढायला शिका. लढणं हा म्हणजे लढत बसणं हा कोणत्या गोष्टीवरती पर्याय नाही आहे. त्यासाठी लढायला आलं पाहिजे आपल्याला की आपल्याला काही कोणतीही कर परिस्थिती असो, आपल्याला आपल्याला फक्त आपल्यामध्ये जिद्द हवी की मला हे करायचे आहे. तरुणांना फक्त एवढं सांगणे की आपल्यामध्ये एवढा गरम खून आहे आणि एवढी आपली ऊर्जा आहे की आपण काही पण करू शकतो तरुणांनी. तर तरुणांना एवढंच सांगणं आहे की जे आपल्याकडे नाही त्यापेक्षा रडत बसण्यापेक्षा आपण सुरुवात करा, उठा, काहीतरी करा. नेमकं सुरुवात केल्याच्या नंतर हळूहळू बदल घडायला लागतील. जेव्हा बदल आपल्याला दिसायला लागतील तेव्हा आपल्याला कुठेतरी सॅटिस्फाईड होईल की आपण करतोय त्याचं फळ आपल्याला कुठेतरी भेटत जाते. त्यासाठी काहीतरी करणं खूप महत्त्वाचं. तसं बघायला गेलं तर आपल्या गोठ्याबद्दल मी तुम्हाला सांगतो की आपल्याकडं सुरुवातीला फक्त गावरान म्हशी होत्या आणि आपण असा विचार नाही केला की माझ्याकडे गावरान म्हशी आहेत, मी दूध व्यवसाय कसा करणार. तर यावरती आपण त्याच्या दुधाचे जे उत्पन्न आहे किंवा शेणाचं उत्पन्न आहे यातून आपण एक कालांतराने एक चार ते पाच वर्षानंतर आपण चांगल्या म्हशींची खरेदी आपल्या गोठ्यावरती केलेली आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघू शकता की चांगल्या ब्रीडच्या म्हशी आपण आता गोठ्यावरती दरवर्षी एक एक दोन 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 आपण खरेदी करतोय. इथून कुठेतरी आपल्या गोठ्याला एक चांगल्या प्रकारची उभारी देण्याचं काम आपण करतोय. आणि यावर्षी आपण गोठ्याचं पण काम हाती घेतलं आहे. दुसरा गोठा आपण आता बांधणार आहोत यावर्षी. हे शेती थोडी कमी प्रमाणात असेल तरी चालेल, फक्त करण्याची मानसिकता पाहिजे आपल्यामध्ये, काहीही करता येऊ शकतं. शिक्षण पूर्ण झाल्याच्यानंतर तरुणांना एवढं सांगणे की शिक्षण असेल तर आपण याचा आणखीन फायदा घेऊ शकतो की आपल्या शिक्षणाच्या माध्यमातून किंवा एक नवीन तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आपण गोठा सक्सेस कसा करू शकतो हे आपल्या शेतकऱ्यांना दाखवून देऊ शकतो की शिकणं आपलं शिकलेलं आपलं कधीच वाया जात नाही. हे आपल्या गोठ्यावरती आपण चांगल्या तंत्रज्ञानातून गोठ्यावरती मुक्त गोठा असो, जनावरांना चांगल्या प्रकारचं ब्रीडिंग असो किंवा फीडिंग असो, मॅनेजमेंट असो, या सर्व प्रकारचं कालवड संगोपन असो, या सर्व गोष्टीवरती तरुणांनी चांगल्या प्रकारचं काम जर केलं तर गोठा आपला शंभर टक्के सक्सेस होऊ शकतो. यावरती फक्त एक संयम असणं खूप महत्त्वाचा. संयम आपल्याला लागतोच, दोन वर्ष चार वर्ष लागतील, पण याच्यानंतर आपल्याला ज्याचे फळ आपल्याला बघायला भेटेल ते खूप चांगल्या प्रकारचं असेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.